हिंदू एकता आंदोलन दिंडीवेस मिरज शाखेचे उद्घाटन हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना नितीन शिंदे म्हणाले की, ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी केलेल्या जबरदस्तीमुळे ऋतुजा राजगे हिने आत्महत्या केली. ही महाराष्ट्रातील पहिली घटना असून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतर सुरू असून त्याला आळा घालण्यासाठी राज्यातल्या सरकारनं इतर राज्याप्रमाणे धर्मांतर विरोधी कायदा केला पाहिजे. धर्मांतरण करणाऱ्या पोस्टरच्या समर्थनार्थ मोर्चा निघतो, याला हिंदूंनी विरोध केला पाहिजे. हिंदूंनी हिंदू एकता आंदोलनाच्या झेंड्याखाली एकत्र येऊन त्या धर्मांतरण करणाऱ्याला आक्रमकतेने विरोध केला पाहिजे. यावेळी स्वागत व प्रास्ताविक मिरज शहराध्यक्ष सोमनाथ गोटखिंडी यांनी केले. हिंदू एकताचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय भोकरे, मनोज साळुंखे, मधुकर साळुंखे, शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव आदींची भाषणे झाली. यावेळी मिरज शाखेचे शाखाध्यक्ष म्हणून विजय यादव यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी प्रेम देसाई, मधुकर साळुंखे, हर्ष रजपूत, पारस माने, अवधूत जाधव, नारायण हांडे, अनिरुद्ध कुंभार, गजानन माने, अथर्व शिरदुडे, समर्थ इंगळे, कुणाल कदम, आनंद चव्हाण, सिद्धार्थ मंडले, सुबोध गव्हाणकर, यश पाटील आदी उपस्थित होते.